आता रायगडवरती आपल्या जिल्हा परिषदचे रेस्ट हाऊस आहेत, तिथे त्यांची व्यवस्था आहे. त्यानंतर इथे MTDCच्या तिथे काही प्रमाणात व्यवस्था आहे. त्यानंतर जो कंपनीचा रोपवे आहे त्या रोपवेच्या इथे खाली पण व्यवस्था आहे आणि वरती पण व्यवस्था आहे. मग नेमकी कुठं पाहिजे? कारण पायऱ्याने चढत जाताना जिल्हा परिषद तिथे आहे, रोपवेने येत असताना खाली आणि वर जो त्या रोपवेच्या तिथं आहे. तर अशा प्रकारे ही व्यवस्था आहे आणि त्यातून जर काही कमतरता भासत असेल तर त्याची आम्ही व्यवस्था करू.